नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमधले म्हणजे दहा जूनला येणाऱ्या वटसावित्री पू पौर्णिमा आहे. तर दहा जून, तर वटसावित्री ही ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. बघा, याचे पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व खूप आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रिया त्या दिवशी वडाची पूजा करतात, मनोभावे प्रार्थना करतात. म्हणजे बघा, आपल्या कथेनुसार आपल्या पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले. त्यामुळे सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या या दिवशी वडाची पूजा करतात आणि त्यामुळे त्याच्या त्याची कथाही खूप पिढ्यांपासून आपल्याला माहितीच असेल की बघा, सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तर तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. या दिवशी वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची म्हणजे झाडाची पूजा करतात आणि त्या दिवशी व्रत करतात. बघा, निर्जल व्रत ठेवतात. म्हणजे प्रत्येक व्र स्त्री त्या दिवशी फलाहार घेऊन दुसऱ्या दिवशी ती व्रत सोडतात. तर काही स्त्रिया म्हणजे आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक परंपरेनुसार विधी म्हणजे विधीनुसार म्हणजे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पिढ्यानुसार त्यांची व्रत करण्याची पद्धतही वेगळी वेगळी असते. बघा, प्रत्येक काही स्त्रिया वडाची पूजा झाल्यानंतर जेवण करतात, तर काही स्त्रिया त्या दिवशी पूर्ण दिवस व्रत ठेवतात. तर असं म्हटलं जातं की सुवासिनीने स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळो यासाठी ते व्रत मनोभावे पूजा करतात आणि हाच पती मला सात जन्मासाठी मिळो ह्याची ही प्रार्थना वडाला करतात. तर त्या दिवशीचा बघा मुहूर्त काय आहे, तर दहा जून जे जून सकाळी दहा अकरा वाजून पस्तीस मिनिटापासून सुरू होणार आहे. तर ते दुपारी अकरा एक वाजून एक तेरा मिनिटापर्यंत आहे. म्हणजे एक वाजून तेरा मिनिटापर्यंत ही पूजा करण्याची वेळ आहे. तर आपल्याला सूर्योदयापासून ते सकाळी हे स सकाळीपासून सुरू होते ते दुपारी एक वाजून प तेरा मिनिटापर्यंत तुम्ही पूजा करू शकता. म्हणजे दुपारपर्यंत तुम्ही पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं, तर सकाळी लवकर उठायचं आहे. तर ते दहा जूनच्या दिवशी आपला मंगळवार आलेला आहे, म्हणजे देवीचा वार आलेला आहे. त्यामुळे उख उठून लवकर स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. तर त्या दिवशी उंबरवट्याची पूजा करायची आहे. बघा, त्या दिवशी खूप छान दिवस आलेला आहे, म्हणजे आपल्या देवीचा वार आलेला आहे. त्यामुळे आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे, छान रांगोळी काढायची आहे, आपलं मुख्य द्वार आपल्याला छान स्वस्तिक काढायचं आहे. कारण आपण प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी जे काही आपण करतो तर त्यानुसार आपल्याला लवकर उठून या सगळ्या पौर्णिमेच्या आपण उंबरठ्याची पूजा करायची आहे, मुख्य द्वारावर स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्या शेगडीचीही पूजा करायची आहे. त्यानंतर त्याच्यावर नैवेद्य बनवायचा आहे.
बघा, आपल्याला सकाळी उठून डायरेक्ट आपल्याला वडाची पूजा करायची नाही आहे, तर आपल्याला त्याआधी आपल्याला देवपूजा घराची घरातले आपल्या देवपूजा पर प्रथम करायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. आपण जी काही पौर्णिमेचे जी काही विधीनुसार आपण करतो तर त्याप्रमाणे करायचं आहे. त्यानंतर वडाची पूजा करायची आहे. तर बघा, आता वडाचे साहित्य काय घ्यायचं, तर वडाच्या साहित्यामध्ये आपल्याला पहिलं सर्वप्रथम तर मोठं ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले म्हणजे आंबा घ्यायचा आहे, सुवासनीचे शृंगाराचं सामान घ्यायचं आहे आणि वडाला बांधण्यासाठी धागा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सुपारी म्हणून म्हणजे सुपारी हे आपल्या गणेशांचं प्रतीक, गणेश म्हणून सुपारी घ्यायचा आहे. विडाचे पानं घ्यायचे दोन. त्यानंतर भरलेला कलश भरून घ्यायचा आहे आणि दूध स दूध घ्यायचं आहे जे की वडाच्या पूजेला लागतं. आणि त्यानंतर आपल्याला दू गणपतीची तिथे पूजा करायची सर्वप्रथम, त्यानंतर वडाची पूजा करायची. त्यासाठी आपल्याला गुळ खोबऱ्याचाही नैवेद्य घ्यायचा आहे. तर त्या दिवशी कोणी पुरणपोळीचा नैवेद्य करतात, तर कोणी आपला साधा नैवेद्य म्हणजे पुर त्या दिवशी आंब्याचं आंब्याचा रस करतात किंवा पुर साध्या पोळ्याही करतात. तर तुमच्या तुमचे जसे तुमच्याकडे आहे तर त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवलं तरी चालतं. तर त्या दिवशी आपल्याला आपल्याला काळ्या कलरचा ब्लाऊज आणि काळ्या कलरची साडी अजिबात घालायची नाही आहे, कारण ते अशुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला फक्त हिरवा कलर किंवा लाल कलर, पिवळा कलर या रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता किंवा इतर जांभळ्या कलरचा घालू शकता. बघा, पिवळा कलर पिवळा कलर हे शुभ मानला जातो. म्हणजे बघा, लाल रंग हे सौभाग्यवतीचं प्रतीक मानलं जातं आणि हिरवा कलर हे त्याचं सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्याला काटापदरी किंवा आपल्या काळा रंग आणि पांढरा रंग म्हणजे पूर्ण पांढऱ्या रंगाची साडीही घालायची नाही आहे. तर हे सोडून आपल्याला इतर साड्या घातल्या तरी चालतं. तर त्या दिवशी आपल्याला छान सजवायचं आहे, स्वतःला नथ घालायची आहे, मंगळसूत्र, कपाळावर टिकली लावायची आहे. त्यामुळे आपल्याला कम कपाळावर आपल्याला भांगेमध्ये कुंकू भरायचं आहे. तर म्हणजे आपले जी काही शृंगार आहे ते पूर्ण करून वडाची पूजा करायची आहे. बघा, त्या दिवशी आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत, ते पण आपल्याला हिरव्या बांगड्या घालणं खरंच शुभ असतं. त्यामुळे काचेच्या हिरव्या बांगड्या नक्कीच घाला. आणि बघा, त्या दिवशी हे व्रत क कथा ऐकणे खूप महत्त्वाचं असतं. तर त्या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हे व्रत अनेक जणी निर्जल ठेवतात, कारण म्हणजे खूप काहीच खात न खाता ते दिवसभर उपाशी राहतात. तर ते हे असा प्रकारे ही व्रत करतात, म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत काहीच खात नाही, दुसऱ्या दिवशी व्रत सोडतात. तर नाही कि किंवा सूर्यास्तानंतर हे व्रत सोडतात. तर तुमच्या प्रत्येक स्त्रियांचे प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने ते व्रत करतात. बघा.
आता वटपौर्णिमेचे महत्त्व म्हणजे आपल्याला बघा, त्या आपल्याला हे वटपौर्णिमेची कहाणी प्र तुम्हाला माहितीच असेल, तर त्या दिवशी नक्कीच कथा वा वाचावी. तर बघा, पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत प्र पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीत सात फेरे घेऊन साता जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीचे पा जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. या कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीचे दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. तर हे तुम्हाला सर्व आपल्याला वटसावित्रीची कहाणी माहितीच आहे. तर अशा प्रकारे ज्या दिवशी आपल्याला शृंगार करून आपल्याला खरंच खूप छान तयार व्हायचे आणि त्या दिवशी आपल्याला वडाची पूजा करायची आहे. तर अशा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशा जे काही व्हिडिओ सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही वटसावित्रीची पूजा केली तरी चालतं. तर आपल्या जे काही तुमच्या पद्धतीनुसार ही केली तरी चालतं. तर अशा प्रकारे आपल्याला वडाची पूजा करून प्रार्थना करायची आहे, त्यांचे मनोभावे पूजा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा छानशा व्हिडिओमध्ये नेक्स्ट पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.